मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासोबत manoj jarange patil यांची ऑनलाईन बैठक झालेली आहे. सध्या आपल्यासोबत manoj jarange patil आहे. जरांगे पाटील, मला सांगा की हे जे बैठक झालेली आहे, तुमचे काय महत्त्वाचे मुद्दे होते?
मराठा आरक्षणाच्या बाबतच्या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण त्यांच्याकडे मान्य केलेली अधिकृतपणानं की मराठा आणि कुणबी एक कसा आहे हे सांगितलेलं आहे. गायकवाड आयोगामध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी एक आहे याचाही उल्लेख केलेला आहे. हैदराबाद संस्थांच्या गॅजेटमध्ये सुद्धा मराठवाड्यातले सगळे जिल्हे हे कुणबी आहेत, सगळेचे सगळे. सातारा संस्थांचं गॅजेट असेल, मुंबई गव्हर्नमेंटचं असेल, महाराष्ट्रातला मराठा समाज हा सगळा कुणबी ओबीसी आरक्षणात याचे पुरावे. याही पलीकडे सांगितलं आम्ही त्यांना दुसरा मुद्दा की ओबीसीच्या 83 क्रमांक यादीवरती मराठा आणि कुणबी एकच आहे, असं तत्सम मराठा म्हणून अशी त्या तिथे आहे. त्यामुळं त्याच्यातही एक अशा साध्या शासन निर्णयावर मराठा समाजाला आरक्षण देता येतं. याही पलीकडचा मुद्दा सांगितला की जे 54 लाख नोंदी तुम्हाला मिळाल्या याचाच अहवाल घेऊन या अहवालास कायदा पारित करण्यासाठी हाच अहवालावरती मराठा आणि कुणबी एक हे तुम्हाला सिद्ध करता येते आणि कायदा पण पारित करता येतो. इथपर्यंत त्यांना पूर्ण सांगितलंय. आता याच्याही पलीकडं ज्या नोंदी मिळाल्या तुम्हाला, चौथा मुद्दा, नोंदी मिळाल्यात त्याच्या सगळ्या परिवाराला देऊन त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्या, म्हणजे हा विषय संपवतोय. हे सरकारच्या हातात आहे, आम्हाला काय मुंबईला जायची हौस नाही. परंतु तुम्ही जर सगळे सोयरे शब्द नाही घेतला आणि आणखीन एक शब्द आहे, 4 शब्द आहेत एकूण, त्यातले 2 घेतले, 2 जर नाही घेतले तर आम्हाला मुंबईला जायची हौस नाही आहे, नाविलाजानं आम्हाला जावं लागणार.
जेव्हा बैठक झालेली आहे त्यानंतर तुम्ही समाधानी आहे का?
नाही, आता समाधानी आहे की नाही हे मात्र 20 जानेवारीच्या आत लक्षात येईल. आज निर्णय घेतलेत पण या निर्णयाची अंमलबजावणी 20 तारखेच्या आत होणं गरजेचं आहे, तरच नसता उगाच बैठका, उगाच चाल ढकल, पुढं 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 असं होणार असेल तर प्रत्येक वेळेस मराठ्यांचा घात, प्रत्येक वेळेस मराठ्यांचा विश्वासघात. त्यापेक्षा आमच्या तयारीला आम्ही आहेत, आमची फुल तयारी चालू आहे, तयारी चालू राहणार. या बैठका होत राहतील, नाही होणार होतील याच्याशी काही देणं घेणं नाही. आपल्याला पाहिजे कायदा पारित आणि 20 जानेवारीच्या आत नसता मुंबईकडे आम्ही जाणार आणि ती तयारी आमची पूर्ण सुरू आहे.
गिरीश महाजननी पण तुम्हाला म्हटलेलं आहे का अजून काही दिवस पाहिजे का काय, तर तुम्हाला पण रोष आला होता?
नाही नाही, दिवस पाहिजे नाही. आता काय म्हणते दिवस पाहिजे ते आता कशाला? ते गुन्ह्याच्या बाबतचा विषय होता, गुन्हे मागे घेऊ, त्यांनी 2 दिवसात घेऊ म्हणले, घेऊ घेऊ करून 2-2 महिने झाले, बाकी काहीच नाही. नसतं त्यांच्या शब्दावरती बरेच वेळेस मागे घेतले आणि दगा फटका करणं समाजाचं असं चांगलं नाही ना, कारण त्यांचंच सरकार पक्ष डॅमेज व्हायला लागलं त्यामुळे.
आणि तो काही सापडले का तुमच्या परिवारमध्ये कोणाला कुणबीचे सर्टिफिकेट किंवा दस्तावेज काही सापडले का आतापर्यंत?
नाही नाही, आमचा मुद्दाच घेऊ नका. काय ते मिळेल नाही मिळेल, समाज म्हणजेच आम्ही येत, आम्ही म्हणजे समाज येत. आमच्यासाठी थोडंच आंदोलन करतो, आम्ही समाजासाठी करतो आणि समाजासाठी आंदोलन करायला लागलो. आमच्यासाठी थोडंच, इथं मी फणा थोडाच आहे, मला नाही मिळालं मग मी काय करू. आम्ही समाजासाठी आंदोलन करतोय, समाजासाठी वाहून घेतलेले. मिळेल नाही मिळेल, मिळालं तर घेऊन, नाही मिळालं तर नाही घेणार, परंतु मराठा समाजासाठी एक इंच सुद्धा मागं नाही हटणार.
अंतरवालीमध्ये पण कोणाला कुणबीचे दस्तावेज सापडले नाही आणि त्यांची नोंद पण केलेली नाही.
नाही मग मिळतील ना, एवढं काय त्याच्यामध्ये आलंय. नुसतं आंतरवालीत का पुरा महाराष्ट्र उघडा पडायचं ना, आंतरवालीत आणि भांबेरीत साष्ट पिंपळगावातून वडी काळ्यात काय पडले? आमचे मिळाले आणि मग काय त्यांचे नाही मिळाले, असं कसं उलट होऊ शकतं? इकडं समाजाचंच पूर्ण उघड्यावर पडला तर आमचं कुठे घेऊन बसताय? समाजालाच मिळालं नाही आणि आमचं काय कुठून आणलंय मध्ये? आमच्याला काय, आणि आमचंच मिळालं असतं, समाजात नसतं मिळालं मग असं नसतंय. समाज पूर्ण आरक्षणात आल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही हे ठरलेलं आहे.
20 जानेवारीला तुम्ही जाणार आहे का मुंबईला?
100%. आणि मग कशासाठी चाललंय हे एवढं लफडं, एवढं कुठं ना काय गळ्यात गुंतून घेतलंय आम्ही. हे मुंबई जायसाठीच चाललंय सगळं. सब मुंबई देखने को जाने वाले आप देखो तुम फटका कैसा होता उधर.
स्वयंसेवक पण तयार झालेले आहे का तुमचे?
लय 2.5 लाख स्वयंसेवक पाहिजेत ना, इतक्या मोठ्या गाड्या आणि इतके मोठे लोक आणि ते म्हणल्यावर आता ते लय दणका आहे. तुम बघतो त्या टायमाला कसं आहे दणका, तू बघतो फक्त. चलो धन्यवाद भाई.
हे होते मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या स्पष्ट म्हणणं आहे की जेपर्यंत मराठाला आरक्षण मिळणार नाही तेपर्यंत ते त्यांचं आंदोलन ठाम राहणार आणि 20 तारीख नंतर ते मुंबईला जाणार. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह इसरार चिश्ती, अंतरवाली सराटी, mumbai tak.